हा आहे आमचं कुलदैवत असलेल्या श्री वेळणेश्वर येथील समुद्रकिनारा. यावेळीस आत्ता समुद्रकिनाऱ्यावर अगदी बोटावर मोजण्या इतकी माणसं आहेत आणि आम आम्ही आहोत फक्त आणि फक्त. सकाळची नऊची वेळ आहे, नऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. खूप सुंदर शुभ्र रेती आणि निळशार पाणी असलेला हा समुद्रकिनारा. असा किनारा आपल्याला मुंबईकडे किंवा आपल्या मुंबईजवळच्या किनारपट्टीवरील गावांमध्ये बघायला मिळत नाही. हा किनारा कोकणातला विस्तीर्ण अशा प्रकारचा किनारा आपण बघू शकता. हे वरती दिसतंय ते कल्पतरू हॉटेल दिसतंय आपल्याला किनाऱ्यावर असलेलं. हा विस्तीर्ण अशा प्रकारचा श्री देव वेळणेश्वर मंदिराच्या समुद्रकिनारी असलेला हा व्ह्यू, अतिशय विस्तीर्ण असा समुद्रकिनारा. आणि आत्ता ह्या वेळेला या किनाऱ्यावर आमच्याशिवाय इथं कोणीच दिसत नाही तुम्हाला, दोन चार माणसं फक्त आहेत अवघे. असा हा मस्त समुद्रकिनारा, नारळी पोफळीच्या झाडांनी वेढलेला, नजर पोचेल तिथपर्यंत समुद्रच असलेला असा हा समुद्रकिनारा. काही मोजके बोटावर मोजण्याइतकी लोक या किनाऱ्यावर सध्या आहेत आणि फक्त आम्ही आहोत, आमच्याशिवाय कोणी ह्या समुद्रकिनाऱ्यावर नाही आहे. आता मी थोडासा सेल्फी मोड चालू करतोय आणि माझा सुद्धा ह्याच्यामध्ये कॅमेरा रोटेट करून स्वतःचा घेतोय.